भंडारा जिल्ह्यात किमान आधारभूत किंमत खरेदी योजना रब्बी पणन हंगाम 2024-25 करिता मका खरेदीकरिता शासनाच्या BEAM पोर्टलवर ऑनलाईन शेतकरी नोंदणी सुरू झालेली असून मका खरेदी केंद्र कार्यान्वित झालेले आहेत. मका खरेदी केंद्र साकोली पडसगाव, शासकीय धान्य गोदाम लाखनी सेलोटी, शासकीय धान्य गोदाम लाखांदूर बारव्हा, शासकीय धान्य गोदाम तुमसर मोहाडी खापा, शासकीय धान्य गोदाम अशी केंद्रांची नावे आहेत. संबंधित शेतकऱ्यांनी नोंदणी करताना प्रत्यक्ष लाईव्ह फोटो अपलोड करण्यासह चालू हंगामाचा पीकपेरा असलेला सातबारा उतारा, नमुना 8 अ, अद्ययावत बँकेचे पासबुक अथवा रद्द केलेला धनादेश, अद्ययावत मोबाईल क्रमांक आणि आधार कार्ड इत्यादी कागदपत्रे घेऊन तालुक्यातील जवळच्या पणन महासंघाच्या अ वर्ग सभासद संस्था असलेल्या संस्थेच्या धान खरेदी केंद्रावर जाऊन शेतकऱ्यांनी रब्बी हंगाम 2024-25मध्ये मका विक्री करण्याकरिता आपल्या नावाची नोंदणी पूर्ण करावी आणि शासनाच्या किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते आणि जिल्हा पुरवठा अधिकारी NR Vanjari, प्रभारी जिल्हा पणन अधिकारी भंडारा SB Chandre यांनी दिनांक 6 मे रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान केले आहे.